नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही methichi bhaji करणार आहे. तर आणि ती पण एकदम साधी सिंपल आणि अशी मस्त रशाची भाजी करणार आहे. तर शेवटपर्यंत पूर्ण video बघा. मग मी आपल्याला पातळ भाजी कर, तर मग मी म्हटलं चला मेथीची नेहमी आपण सुकी भाजी करतो, तर आज मी पातळ भाजी करणार आहे मस्तपैकी शेंगदाणे घालून. आणि त्यासाठी मी घेतला आहे हे बघा हिरव्या मिरच्या आहे आणि लसूण पण आहे घेतलेला, आणि मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतले हे बघा ह्या पद्धतीनं. आणि आता हे शेंगदाणे मी ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि अगोदर त्याला गार होऊ देते, मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि मग मिक्सरमधून काढून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. जी ना दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली मी. आणि हे बघा हे लसूण शेंगदाणे मिक्सरमधून ह्या पद्धतीने बारीक करून घेतले, तर आपल्याला पातळ भाजी करायची म्हणून. आणि कढईमध्ये तेल टाकलंय आणि तेल आता गरम झालंय चांगलं. आणि त्यामध्ये मी जिरे टाकते फोडणीला. जिऱ्यामुळं काय होतं, भाजी खायला चांगली लागते. गॅस थोडा कमी केलाय. आणि आता यामध्ये methichi bhaji टाकते मी. चांगले जि जिरे बघा आपले चांगले तडकले. आणि एकदम साधी सिंपल अशी methichi bhaji मी करणार आहे आज. काय होतं की तुम्ही कितीही चांगलं खा, चमचमीत खा, वडे खा, समोसे खा, म्हणजे असं बाहेरचं काही पण खा, पनीरची बाहेरची भाजी खा, पण आपल्याला असं एखाद्या वेळेस वाटतं की काहीतरी मस्तपैकी असं नाही का चुरून खावा, पातळ भाजी पाहिजे. तर तसंच आज आम्हाला झालंय, किती बाहेरचं खा पोट भरत नाही, मन भरतं पण पोट भरत नाही. तर घरची अशी जर भाजी केली तर माणसाचं काय होतं, पोट भरतं आणि खाल्ल्यावानी पण वाटतं. त्यामुळे मुलं म्हणले मला की मम्मी आपल्याला ना मस्तपैकी मेथीची पातळ भाजी कर. मग आता म्हणून म्हटलं चला आता एकदम साधी सिंपल अशी methichi bhaji मी करणार आहे. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण ही भाजी जी आहे ना चांगली परतून घेणार आहे, कारण त्याला जेवढी भाजी चांगली परतली ना तेवढी खायला चांगली लागते. आता याच्यात मी थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. तर हे बघा मीठ टाकलंय मी भाजीला. आणि मिठाने काय होईल, भाजीला पाणी सुटेल आणि त्याच्यात ती चांगली शिजून निघेल. आणि म्हणजे आताच आपल्याला त्याला जास्त शिजून घ्यायची, म्हणजे नंतर ती पिवळी होत नाही भाजी. तेलामध्ये जेवढी होईल तेवढी शिजून घेऊ आपण एक दोन सेकंड किंवा एखादा मिनिट.
हिला मी आता असंच थोडा वेळ ठेवते आणि मग नंतर याच्यामध्ये मी जो मसाला आहे मिक्सरमधून काढलेला हिरवी मिरचीचं वाटण, ते वाटण टाकणार आहे. हे बघा किती पाणी सुटलंय भाजीला मीठ टाकल्यामुळं. आणि ह्या पाण्यामध्ये आता ही भाजी थोडीशी मी शिजवून घेते आणि मग तुम्हाला पाच मिनिटं एक मिनिटाने दाखवते. तर आता हे बघा चांगली भाजी परतली आहे. आणि आता यामध्ये ना मी हे वाटण आहे ना हे टाकीते. चांगलं परतून घेते मी याला थोडंसं, जास्त नाही परतायचं आपल्याला कारण शेंगदाणे आपण भाजून घ्यायले म्हणून. आणि आता यामध्ये मी पाणी टाकीते. तर हे बघा ही अशी एवढी मस्त अशी भाजी झाली आहे मेथीची. आणि अशी थोडीशी मी घट्ट केली आहे रसाईचा वाला, का मला घट्ट हवा होता म्हणून म्हणून मी थोडीशी शेंगदाणे जास्त टाकले आहे. आणि आता याला मीठ पण टाकलेलं आहे आपण, त्याच्यामुळे मीठ टाकायची गरज नाही आहे. हिला आता उकळी आल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा किती मस्त भाजी दिसते आपली आणि खूप असं मस्त मेथीचं भाजीचा आणि शेंगदाणे खरपूस भाजलेले आहे ना, त्याचं एकदम मस्त वास येते. आणि आता ह्या भाजीला उकळी आली का मग मी तुम्हाला दाखवते. आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ अजिबात टाकायचं नाही कारण आपण अगोदर भाजीमध्ये मीठ टाकलेलं आहे म्हणून. आणि हे बघा थोडी थोडी भाजीला उकळी आली यायला लागली आहे. आणि थोडीशी उकळी आली एक दोन मिनिटच ठेवायची आपल्याला आणि भाजीचा गॅस बंद करायचा आहे. जास्त शिजू द्यायची नाही आपल्याला भाजी, कारण आपण तेलामध्ये भरपूर शिजवून परतून घेतलेली आहे. तर हे बघा आपल्या भाजीला उकळी आली आहे. आता फक्त थोडासा वेळ मी तिला उकळू देते आणि मग भाजीचा गॅस बंद करते. आपल्याला ही भाजी जास्त शिजू द्यायची नाहीये कारण आपण अगोदर तेलामध्ये भरपूर शिजवली आहे. आणि ह्या पद्धतीनं मेथीची भाजी कोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि आज तुम्हाला जर video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही झाली आपली भाजी तयार.